Hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर दादाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही मच्छीला गेलतो. दादा गेलाय गोलूसाठी सायकल आणायला आणि मी चाललोय कात्या बाजवायला. चला निघूया. चल लवकर, टाइमपास का करतोय? का फोन केला तुला? का आलाय तू? हा हा मग तुला केव्हा फोन केला तो? केव्हा यायचं तुला? यायचं केव्हा होता? चल चालव, चल पटकन, आपल्याला जायचं कात्या पाजवायला. तर चला गाईज, माझ्याबरोबर कुणाल आहे, कारण की मी एकटा कधी कुठं जात नाही, मला कटाळा येते एकट्याला. मग कोणी ना कोणी सोबत पाहिजेच. पेट्रोल आहे का बघ पहिले. फुलं फुलं. चला निघूया. तर जस्ट पोहोचलेलो लोहाराच्या इथे. लोहाराचं दुकान तर बंद आहे. दादाला सांगितलं फोन कर, दादा फोन करतोय. चला तर गाईज, काते वगैरे तर देऊन झालेल्या आहे. दादाने त्या मामाला फोन केला तर मामा घेऊन आला. तर लोढामध्ये आले, मस्त नाश्ता करतोय. हे आईला कुणाल मस्त मसाला डोसा घेतलाय सकाळ सकाळी. बाई इथं गर्दी खूप होती म्हणून लवकर भेटला नाही, खूप वेळ झाला थांबलो. फायनली भेटला आता लास्ट. तर चला खाऊन घेऊया आणि निघूया घरी. टेस्ट कर पटकन, कसा भारी आहे का? मस्त डोसा वगैरे खाऊन झालेला आहे. तर आले मस्त, ऊन जास्ती लागतंय म्हणून उसाचा रस प्यायला आलोय. बघा कुणाल ऐकला मी, मस्त पिऊन घेऊ. लय बारा वाटला बाबा, लय बारा. जाऊया आता घरी. ए बाबू, ए ए बाबू, पैसे उचल पटकन, उचल पटकन पैसे घे. नाही पैसे नाही, लगेच ना पैसे घेणार तो, मोठं झाल्याशिवाय नाही घेणार पैसे. घेतले का
येत नाही.
बाबू? ऐ काही लक्ष नाही जात.
हा
कुठं जायचं?
कुठं म्हणजे कात्या बाजू कात्या बाजूला दिल्या आणि सकाळी तर आणायला जायचा. तर गाईच तर गाईच कुणाल तर नाहीये, तर मानसला घेऊन जाऊ. कुणाल वाटतं खेळायला गेलाय, आपण मानसलाच घेऊन जाऊ. तर चला निघूया. समाधान इथं बसलेलाच असतो, कारण की या साईडला समाधानचं दुकान आहे मस्त, मग असंच बसलेलं असतं. काय बोलतो भाई?
बस एकदम निवांत. तुमच्या बड्डे व्हायला लाईक करा, व्हिडिओ सबस काय करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा हा असंच काहीतरी बोलत आहे. असंच व्हिडिओमध्ये बोलल्यावर तुम्ही तुमचं प्रेम जास्त होईल ना रे.
हा, जास्त.
चल निघूया. चला तर काही काते वगैरे घेऊन चाललेलो आहे ना. आपले तीन लादे होते बर्फाच्या, ते कापायचे राहिलेले. एक लादी वाटतं संदीप मामा चार नंबरला घेऊन गेलाय. तर आपण आता इथे दोन लाद्या कापूया आणि आपल्या बरोबर आता मानस बी कापेल, थोडीफार मदत करेलच. करशील ना? गाई ज्या साईडला बर्फ किती विरघळलाय बघा. हे बघा, एक लादी वाटत पण नाही ती. ही, ही एक लादी बघा किती मोठी आहे आणि ती बघा, असं वाटतं कोणतरी तोडून घेतलं असेल, पण तसं काय नाही झालं. ही उन्हामुळे विरघळली लादी. यांना विचारलं, हे पण बोलतात नाही घेतला. तर चला फटाफट कापून घेऊ. या साईडला आहे थोडा ऑलरेडी बर्फ, हे बघा थोडासा बर्फ आहे याच्यात. मस्त त्या साईडला पेटी ठेवली ना, या साईडला त्यांचे काम, सॉरी कामाच्या गाड्या चालू आहेत, त्या साईडला माल वगैरे टाकून घेतील. त्याचं काय आपल्याला काही हे नाही, पहिले आपण आपला बर्फ कापून घेऊ. हे एक राजेश आहे, आपल्याला क-, कधी पण मदत करत असतो आणि तो माणसला सांगतो बघ, असं असं बर्फ कापायचा, आरामात कापायचा, नाही तर हाताला लागतं. हात को लागताय ना रे?
हाँ लगता है ना, दादू का हाथ दिखाया ना सबको.
हा, तो माणूस इथे बसलाय, माणूस बघतोय कसा तोडतो कसा नाही. तो त्याला सांगतोय आरामात काम कर, बोलतो घाई नको करू. हे साईडला यो तोडतो, इथे मी तोडतो. तो पूर्ण दोन लाद्या बर्फाच्या तोडून झालेल्या आहेत बघा. पूर्ण फ्रीज भरला पूर्ण, हे बघा. हा,
मैंने तोड़ा, तूने नहीं वीडियो क्यों बना रहा है तू? हाँ
याने जास्त मेहनत घेतली. मला वाटलं मानस तोडल, पण मानसच्या बदली यो शिकवत शिकवत सगळा बर्फ याने तोडला. मानसला शिकवत होता ऐसा तोड वैसा तोड, पण याने सगळा तोडला.
मेरा हाथ भी क्या हुआ?
हे बघा किती लाल झाले हात. आणि बर्फाचा फटका लागला ना भाई. थांब, हे देख, हे बघा थोडे थोडे गोष्टीला हे करायला लागते बघा.
नहीं फटका नहीं लगा. ये ये पूरा उंगली में दर्द करने लगा पकड़ पकड़ के इधर तो तो लगते ये ये, ये देखने में बहुत अच्छा लगता तोड़ने का पूरा।
अं, तोचा बेकार लागतं पकडायला लागला. हा हा अभी बोला. तर चला सर्व मग पेटीन बरफ बिरफ लावून जाऊ.
ये.
आई आणि दादा जरा बाहेर गेले म्हणून आज दुकान नाही लावला. तर गाईज आताच घरी पोहोचलो. घरी पोहोचलो ना बाई वहिनी लगेच काम लावलं. म्हणतो बाबूला खेळ बोलतो जरा. बाबू हे बाई रडत बिडत काहीच नाही. कुठं बी फिरवा, कुठं बी काय करा, चांगलं राहतं. म्हणजे दुसरं कोणा का लगेच रडतं बिडतं तसं नाही, एकदम एन्जॉय बाबू. जुली झोपले. जुली दादा काय करतो बघू. दादा काय
हा. <laughs> अरे बंटी, अरे अरे काल घरी बंटी आणि येता दोघा जण येता तिथं तुला.
काय दादा त्याचा फोन चालू आहे बघा काय बोलतोय
किती वाजता आहे? काय थांब जरा दहा पंधरा मिनिटं थांब, येता मी.
दादा. आताच थकून आला, कुठेतरी गेलतो तो बाहेर.
सांगायला दादा जाम दुखतात, जाम दुखतात.
हा
गाडी चालून चालून दमलो.
याला बोललो मला गाडी शिकव, पण ह्यो शिकवीत नाही म्हणून याचा हाल होता, नाही तर नसतं झाले.
अरे मला रस्ता माहीत, तुला कोलेगाव ना माहीत, घेसर ना माहीत तुला घेसर. आता बोलायला नको जाऊ.
सगळा माहीत आहे, चल मला नको शिकू.
हा आईना सगळा घेसरला सो साडा ये रे इकडे कुठं घेसरला दहा वेळा फोन लावून मला विचारला.
ए तुला विचारलं ना, तुला विचारत फक्त नवीन माणूस होतो मग तिथं मी गेलोच नाही ना का, गेलो असतो तर सांगितलं असतं, समजलं ना.
तुझं नाही. हा नाही घेसर डोंबिवलीला चार रस्ता कुठं?
आईला विचार जाहीर चुप बस. अरे आता सगळा माहिती आहे, पहिल्या सारखं नाही राहिलं, समजला ना.
हा पहिल्या सारखं नाही राहिलो. डोंबिवली दाखवून दाखवून तुला माहीत पडली.
पहिल्या सारखं हा दाखवून दाखवून मी पण फिरतो, समजला.
हा.
बघू नको, झोप आता झोप.
अरे त्याला आली झोप.
हा.
झोपवली म्हणतो, झोपतो कुठे? उभा होतो तो.
<laughs> बघ किती हसतं बघ बाबू.
बरोबर. झोपा झोपा झोपा.
झोप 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 बाबा बाबा झोप नाही.
बघा तो बघ.
त्याचा मूड खेळायचा मूड झाले वाटतं त्याला.
बघला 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 गे.
बाबू
हा गच्चट्टा माझ्या, हम्म, हा गच्चट्टा माझा, हम्म, गटाटा माझ्या.
बाबू किती प्रेम आहे बघ. चला तर काही रात्रीचे वाजलेत पावणे नऊ वाजलेत. आम्ही या साईडला भावेश, या साईडला मी, या साईडला कुणाल, नाही या साईडला अनिकेत. तर आम्ही चाललोय टेम्पो घेऊन मस्त फिरायला चाललोय. लोक गाडी घेऊन जातात, आम्ही टेम्पो मध्ये जातो. आम्ही गरीब आहे ना त्यामुळे त्यामुळं ना
हा, परिस्थिती अवघड आहे.
मस्त चाललोय टेम्पो घेऊन मस्त फिरायला. तर चला जाऊया पलावा सिटी मध्ये चाललोय. पलावा मध्ये येणार जाऊन जरा एन्जॉय करून येतो ना भाई. तर चला निघूया. टेम्पोचा असं काहीतरी व्ह्यू असतो बघा. चला तर काही आत्ताच घरात तिथं पोहोचलो. तर आजचा ब्लॉग आहे तेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत.